राम राम मंडळी, सकाळच्या पाराला असं पाण्यावर यावं लागतं या. त्याचं कारण काय, सकाळी सात वाजता लाईट येते, त्याच्यामुळे साडेसहा वाजताच रान गाठावं लागतं या. आता काय करायचं, शेतकरी म्हटलं की आपल्याला सुट्टी नाही आणि तसंच या बैलगाडा क्षेत्रामध्ये bakasur ला सुद्धा सुट्टी नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. एक दिवसाआड कुठल्या ना कुठल्या तरी मैदानामध्ये दशम Hindkesari bakasur आपल्या सगळ्यांना दिसतोयच दिसतोय आणि आजच्या मैदानामध्ये म्हणजे आजच्या सासवडच्या मैदानामध्ये पण तो आपल्याला दिसणार आहे. म्हणजे नुकत्याच झालेल्या आता मैदानामध्ये त्यानं हरण्यात त्रेसष्ट बरोबर जबरदस्त मैदान गाजवत त्या मैदानामध्ये दुसरा क्रमांक पटकावला, म्हणजे जबरदस्त पळ होता. आणि आजच्या मैदानामध्ये सुद्धा bakasur येतोय. आता bakasur येतोय मग त्याचा पायरा कुठला, तर टॉपचाच पायरा आहे मित्रांनो. आजच्या घडीला फुल स्पीडनं पळणारा बैल म्हणजे चंदर. हा आजच्या मैदानामध्ये bakasur चा पायरा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के असू शकतो असं म्हटलं जातं आणि शंभर आणि एक टक्के हा जर पायरा असेल तर नक्कीच चांगला परफॉर्मन्स आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण bakasur ला फाटी कुठला आहे, पायरा कुठला आहे, मैदान कुठला आहे याचा काही बी फरक पडत नाही. ज्या मैदानात जातो त्या मैदानामध्ये bakasur गुलाल घेतोयच घेतोय. त्याच्यामुळे नक्कीच आज bakasur आणि चंदर मैदानामध्ये धमाका करणार असं माझं वैयक्तिक तर एक मत आहे. म्हणजे का की हरण्या बरोबर पण मागं पळताना कुठंच तो कमी वाटला नाही, हरण्यानं पण तेवढी साथ दिली, त्याच्यामुळं फायनलला त्यांनी दुसरा क्रमांक पटकावला. जी पहिली गाडी ती पण जबरदस्त पळाली होती, त्याच्यामुळे नक्कीच कौतुक त्याचं सुद्धा आहे. आपण दोन दिवस आले व्हिडिओ करायला पण वेळ नव्हता, पण नक्कीच आज bakasur आणि चंदर मैदान गाजवतील असं माझं एक तो वैयक्तिक मत आहे. सासवडचं मैदान आहे, जबरदस्त मैदान गाजणार आहे, कारण चांगली चांगली मतं पडले तिथं पण हजेरी लावणार लावणार आहे ती. तुम्हाला काय वाटतं bakasur आणि चंद्र हा पायरा कशा प्रकारे मैदान गाजवल आणि bakasur आजच्या मैदानामध्ये गुलाल घेईल का नाही कमेंट करून नक्की सांगा. चालतं तर राम राम, चला पाण्यात जायचे.